ये पट. सरळ वळ. चलो बाय. तर मित्रांनो बघा, आपण एका शेततळ्यामध्ये एक साप पडलेला आहे. तर बघू, रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघा, आपण ज्यांच्याकडे आलो त्यांचा सुरुवातीला परिचय घेऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, आपलं नाव काय? सुरेश उसीर.
सुरेश तात्या.
बघा, सुरेश तात्या उसीर, गाव दोडांबे. बघा, माळ्याची वस्ती आहे आणि त्यांच्या शेततळ्यात साप पडलेला आहे. तर बघू, आपण योग्य पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करू. साप कुठं आहे तुम्ही बघा. तर बघा, जितकं शक्य होईल तितकं आपण कॅमेऱ्यामध्ये झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, खूप मोठी साईज आहे. तर बघा, शेततळा पण खूप मोठा आहे आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. माझी शिवरात्रीची कन्या ही कॅच करणार आहे.
घेऊन आला होता.
तर बघा, आपण हा जो कासरा आहे, कासऱ्याच्या साहाय्याने मध्ये जाण्याचा प्रयत्न करू.
खाली बांधून दे.
लाईक करा. इकडून उचका. इकडूनच काय? चला. ये पट. सरळ वळ. वळ, वळ. तर मित्रांनो बघा, खूप मेहनत मेहनत घ्यावी लागली. त्यानंतर बघा, आपण हा इंडियन रॅट स्नेक योग्य पद्धतीने शेततळ्यातून रेस्क्यू केलेला आहे. बघा, तर थोडं मोकळ्या साईडने चला, कोपऱ्यावर या सर.
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय तो बघा इंडियन रॅट स्नेक. बघा, इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला धामण या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा, हा साप जो आहे उंदरं बेडकं खाण्यात माहीर असतो, खूप चपळ असतो, खूप भित्रा असतो. बघा, अप्रतिम असं क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपलेला आहे. तर बघा, आपण या सापाबद्दल साईडला एक फोटो टाकत आहे, सापाबद्दल माहिती आणि धामण सापाचे जे सहा प्रकार असतात, सहा वेगवेगळे कलर असतात, ती पण माहितीसाठी फोटो टाकत आहे. तर बघा, पुढं पण आपल्याला बरेचसे तीन कॉल चार कॉल वेटिंगवर असल्याने बघा याला आपण त्वरित एका कापडी पिशवीमध्ये बंद करणार आहे. आणि बघा, काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर मित्रांनो बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, विषारी, बिनविषारी, नेमविषारी सुद्धा साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. बघा, या सापाला आपण कोणतीही इजा न होता आपण योग्य प्रकारे शेततळ्यातून वाचवलेला आहे. बघा, काही वेळातच आपण आवड हवे अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तर तुम्हाला वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर बघा चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. तर बघा, खूप मोठं असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. बघा, आपण त्वरित जंगलाच्या दिशेने हा साप रिलीज करणार आहे. तो बघा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.